नमस्कार मित्रांनो, आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज चला तुम्हाला आपली साऊंड सिस्टीम दाखवते, कशी कशी काय काय. हे अठरा इंची स्पीकर आहे. अठरा इंचीमध्ये ए वन प्लसमध्ये ही पेटी बसते. अठरा इंची स्पीकर आहे. सहा इंचीचे अकरा स्पीकर आहेत. इकडं चार साईडला चार आहेत, इथे एक आहे. हिचा ड्रायव्हरला त्रास होऊ नये म्हणून इथं फक्त हाय जे आहे ना, गाण्याचा आवाज फक्त ह्याच्यात येतो, बाकी बेसच आहे. ड्रायव्हरला कुठलाही त्रास होत नाही. तिकडं आपण बघा मोबाईल चार्जर बसवला आहे. बाकी इथे दोन ट्विटर आहेत, अठरा इंची दोन स्पीकर आहेत. ह्याची जाळीची लाईट खराब झाली म्हणून जाळी काढली आपण. हे मॉस्फिट आहे. हे डबल मॅग्नेट ह्याच्यासाठी ॲम्प्लीपेक्षा क्वालिटीचं येते हे. ह्याच्यावर बारा स्पीकर सहा इंचीचे आणि दोन हे बेस चालते. फिटिंग you पाईपची अशी फिटिंग केली अशी पेटी आणि हे पूर्णपणे सगळं वॉटरप्रूफ आहे. तुम्ही जरी पाणी जरी ओतलं तरी बंद पडत नाही. पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे. पावसात भिजू काय झालं तरी फक्त हे आपण झाकून ठेवलंय की आपलं मागं टेलरवरती जर तो पेटी टेकली होती, थोडा कच पडलाय, त्यातनं पाणी जाऊन प्लाउड फुगणे म्हणून आपण झाकून ठेवले. बाकी सगळं वॉटरप्रूफ आहे. ह्याच्यावर ब पावसात जरी चालू ठेवलं तरी हे बंद पडत नाही, हे बंद पडत नाही, काय बंद पडत नाही. ह्याची फिटिंग अशी यू पाईपला अशी फिटिंग केलेली. करा सबस्क्राईब करा. भेटू अशाच प्रकारच्या पुढच्या व्हिडिओमध्ये.